नमस्कार प्रेक्षक हो, जीवनात कधीकधी आपण आपल्या पारंपरिक श्रद्धांमध्ये इतकं गुंतून जातो की खरी शांती आणि समाधान शोधण्याच्या दिशेने प्रवास करणंच विसरतो. आज आपल्यासमोर आहे एका पोलीस अधिकाऱ्याची कथा, ज्यांनी त्यांच्या जीवनातल्या संकटांवर मात करून खऱ्या आध्यात्मिक मार्गाचा शोध घेतला. अमरावती जिल्ह्यातील हिरालाल शालिकराम पटेल, जे पोलीस खात्यात एक जबाबदार पदावर कार्यरत असून एका विलक्षण परिवर्तनाची साक्षी आहेत. लहानपणापासून हिरालालजींचं आयुष्य हनुमानजी, शंकरजी, गणपती आणि दुर्गामातेच्या उपासनेत रमलेलं होतं. मात्र एक दिवस त्यांच्या जीवनात एक धक्का बसला. मधमाशांचा भीषण हल्ला आणि त्यातून आलेली विषबाधा त्यांच्या आयुष्यातील गंभीर वळण देणारी ठरली. शारीरिक अवस्था इतकी बिकट होती की उठण्यासाठी आणि बसण्यासाठी दोन व्यक्तींच्या मदतीची गरज पडत होती. अशा वेळी त्यांच्या जीवनात संत रामपालजी महाराजांच्या सत्संगाचा प्रकाश पडला. गुरुदीक्षा घेतल्यानंतर त्यांच्या जीवनात कसे चमत्कारिक बदल घडले आणि आज ते कसे व्यसनमुक्त, आरोग्यदायी आणि समाधानी जीवन जगत आहेत. प्रेक्षका हो, चला ऐकूया हिरालाल शालिकराम पटेल यांच्या शब्दातून त्यांच्या संघर्षाचा आणि संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीने त्यांना दिलेल्या नवजीवनाचा हा प्रेरणादायक प्रवास.
नमस्कार.
सत साहेब.
आपलं नाव?
माझं नाव हिरालाल शालिकराम पटेल.
आपण कुठून आलात?
मी मुक्काम पोस्ट सेमाडोह, तालुका चिखलदरा, जिल्हा अमरावती.
आपला व्यवसाय काय आहे?
मी अमरावती ग्रामीण पोलीसमध्ये पोलीस हेड कॉन्स्टेबल या पदावर कार्यरत आहो.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
मी 2020ला तत्वदर्शी संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेतली.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्याअगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्तिसाधना करत होतात?
जगद्गुरू तत्वदर्शी संत रामपाल महाराजांची गुरुदीक्षा घ्यायच्या अगोदर मी जसं आपलं पारंपरिक हनुमानजी, शंकरजी महाराज, गणपती, दुर्गादेवीची भक्ती करत होतो.
संत रामपालजी महाराजांच्या ज्ञानाबद्दल आपल्याला कसं कळालं आणि आपण त्यांच्या शरणात कसे आलात?
मी सर अचानक असं बिमार पडलो होतो, तर मला काही दुसरं काम नव्हतं, तर मी घरी बसून होतो. तेव्हा अचानक मी ज्या दिवशी TV on केलं, तर त्या दिवशी म्हणजे जेव्हा ऑन करतो तो आपण चॅनल दुसरा लागतो, चॅनल सेटिंग केल्यावर मग दुसऱ्या चॅनलवर जावं लागते. तर त्या दिवशी अचानक श्रद्धा चॅनल लागली आणि त्या चॅनलवर मी पहिल्यांदा ऐकलं तर म्हटलं हा महाराज काहीतरी हटके सांगत आहे. तर तेव्हाच माझ्या मनावर आलं, नामदीक्षा घ्यायची प्रेरणा जागृत झाली. आणि त्यानंतर मग मी जो एक नंबर फ्लॅश होते त्या नंबरवर कॉल केला आणि त्या नंबरवरून मग मी गुरुदीक्षा घेतली.
जसं तुम्ही सांगत आहात की आपण संत रामपालजी महाराजांचा सत्संग बघत होतात आणि सत्संगादरम्यान काही मोबाईल नंबर त्या ठिकाणी फ्लॅश होत होते, तर त्या नंबरवर आपण संपर्क साधला आणि संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेतली. मला हे विचारायचं की आपण ही गुरुदीक्षा कुठे घेतली आणि कुठल्या परिस्थितीत घेतली?
मी बिमार होतो जेव्हा मी एक रेस्क्यू करत असताना माझ्यावर असंख्य मधमाशांचा हमला झाला होता. तेव्हा माझा पूर्ण ते पॉयझनचं रिॲक्शन होऊन माझा बॉडी पूर्ण 99% डेथ झाली होती. आणि ते त्यावेळेस मी घरीच म्हणजे जे आमचा मेडिकल लिव्हवर होतो तेव्हा या टीव्हीच्या माध्यमातून मला ते ज्ञान कळालं. आणि म्हटलं आता जे पहिले ऐकत होतो की गुरु करणं आवश्यक आहे, गुरुविना मोक्ष नाही, पण हे असं थोडंसं विचित्र वाटत होतं. तेव्हा मी सविस्तर ऐकलं तर असं मनात थोडंसं वाटलं की नाही, आपणही गुरुदीक्षा घ्यावा. आणि मग त्या नंबरवरून फोन करून ऑनलाईन गुरुदीक्षा घेतली मी.
सर, आता आपण उल्लेख केला की आपण आजारी होतात आणि काही रेस्क्यू करत असताना मधमाशाचा अटॅक आपल्यावर झाला आणि आपल्याला त्यामध्ये विषबाधा झाली, आपलं शरीर पूर्ण सुजलं होतं आणि काही रिॲक्शन झाली होती. तर मला हे विचारायचं आहे की आपण घरी स्वतः आपल्या आपल्या घरी ऑनलाईन च्या माध्यमातून संत रामपालजी महाराजांशी आपण जुडल्या गेलात, त्यांची गुरुदीक्षा घेतली, तर त्या गुरुदीक्षेनंतर आपल्याला आपल्या स्वास्थ्यामध्ये, आपल्या ज्या शरीरामध्ये जे काही त्रास होते त्यातनं आपल्याला काही आराम मिळाला का?
सर, पहिले जे गुरुदीक्षा ऑनलाईन घेतल्यावर लगेच पहिल्यांदा तर माझी जे बुराई होती, जसं मांस खाणं, जसं दारूचं व्यसन पण होतं मला. आणि त्या दिवशी मी म्हणजे मांसही खाणार होतो आणि दारूही पिणार होतो, पण त्याचा अगोदर फोन आला आहे. मला त्याबद्दल काही माहीत नव्हतं, गुरुदीक्षा काय असते, कसं असते. तर त्यांनी मला काय प्रोसिजर करायला सांगितलं, ग्लासमध्ये पाणी घ्या, थोडंसं गोड घ्या आणि तुम्ही एका रूममध्ये चालला जा. आणि ते कोरोना काळचं असल्यामुळे मला ते गुरुदीक्षा सेंटरवर जाता आलं नाही, म्हणून त्यांनी मला सांगितलं तुम्ही ऑनलाईन घेऊन टाका. तर त्या दिवशी नॉनव्हेज पण तयार होतं आणि मला वाटलं हे काहीतरी असते, आपण घेऊन टाकू, नंतर खाऊन घेऊ असं वाटलं होतं. पण जेव्हा मी गुरुदीक्षा घेऊन त्या रूमच्या बाहेर आलो तर त्याच दिवसापासून मला ते खायचं नाही वाटलं आणि प्यावंसं नाही वाटलं आणि त्याच दिवशी माझं ते बुराई निघून गेली.
गुरुदीक्षा घेतल्याबरोबर त्याच दिवशी.
आणि जो आपल्याला त्रास होत होता, जे काही आपल्याला मधमाशांचा अटॅक झाला होता, त्यातून आपल्याला काही आराम मिळाला का?
ज्या दिवसापासून मी गुरुदीक्षा घेतली त्याच्या अगोदर माझा ॲट ए टाईम 15 गोळ्या चालू होते, दिवसातून 3 टाईम 5-5 गोळ्या एका टायमाला. पण ज्या दिवसापासून मी गुरुदीक्षा घेतली त्याच दिवसापासून माझ्या गोळ्या बंद झाल्या आणि त्याच दिवशी मला म्हणजे असं बरं होत आहे आपण असं जाणवू लागलं आणि तेव्हापासून माझं ते गोळ्या वगैरे बंद झालं आणि आता फक्त त्या भक्तीमुळे आता रोज थोडं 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 रिकवर होणं चालू आहे.
आत्ताच्या कंडिशनला त्या गोष्टीला किती दिवस झालेले आहेत की जेव्हा आपल्याला तो त्रास चालू झाला होता आणि आत्ताच्या कंडिशनला आपण आपला जो शरीर आहे ते कसं आहे आणि आपल्याला किती प्रमाणात आज आराम मिळालेला आहे?
पहिल्याचं सुरुवातीचं कंडिशन नामदीक्षा घ्यायच्या अगोदर माझा संपूर्ण बॉडी 99% डेथ होतं. मला उठवायला 2 जण लागत होते, डाव्या साईडला एक जण, उजव्या साईडला एक जण, उठवायला, बसवायला, झोपवायला, कुठं अजून बाकीचे विधी करता प्रत्येक वेळेस 2 जण लागायचे. पण ज्या दिवसापासून मी गुरुदीक्षा घेतली जगद्गुरू तत्वदर्शी संत रामपालजी महाराजची, तेव्हापासून मी रोज रिकवर होत आहे. आज मी स्वतः चालत आहे, स्वतः मी मोपेड गाडी चालवतो आहे. म्हणजे मला कोणत्याही आधाराची आवश्यकता नाही आहे सध्याच्या परिस्थितीत.
या सर्व गोष्टीवर आज डॉक्टर काय सांगत आहेत?
डॉक्टरनी जे मी जेव्हा त्यांना विचारलं की ते तुम्ही गोळी चेंज करून घ्या, तर मी म्हटलं आता गोळी चेंज करून घेतल्यावर मला मधात तुमच्या गोळ्यामुळे रिॲक्शन झालं होतं, तर तुम्ही अजून गोळी चालू करा, नाहीतर तुम्हाला अजून ते जे पहिले झालं होतं ते रिॲक्शन होऊ शकते. पण मी त्यांचं ऐकलं नाही, कारण की मला पूर्ण विश्वास होता आपले जगद्गुरू संत तत्वदर्शी संत रामपालजी महाराजांवर. आणि आज मी 1 रुपयाची गोळी न घेता फक्त सद्भक्तीमुळे आज रिकवर होत आहे आणि आज स्वतःहून चालवत आहे, फिरत आहो, गाडी चालवत आहो.
या ठिकाणी आपण आज संत रामपालजी महाराजांच्या जो सत्संग होता त्या सत्संगासाठी आले होते. त्याचप्रमाणे आज आपण जनतेसमोर मुलाखत देत आहेत. तर या मुलाखतीसाठी किंवा या कार्यक्रमासाठी आपण कसे आला आहात?
मी एक माझा मित्र आहे जगदीश भगतजी म्हणून, त्यांच्यासोबत आलो. पहिले मला टू व्हीलरवर बसता येत नव्हतं, पण आज मी टू व्हीलरवर आलो इथपर्यंत, यवतमाळपर्यंत.
या मुलाखतीसाठी आज आपण सांगत आहात की आपण टू व्हीलरवर बसून आलेले आहेत. तर आपण कुठून आणि किती अंतरावरून या ठिकाणी आले आहात?
आणि आज अमरावतीवरून यवतमाळला आलो आहे गाडीवर बसून, टू व्हीलरवर 225 किलोमीटर.
संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळे आणि त्यांच्या गुरुमंत्रामुळे आज आपण 200 ते 225 किलोमीटरचा प्रवास हा या ॲक्सिडेंटमधून बाहेर आल्यानंतर सुद्धा आज आपली परिस्थिती त्याप्रमाणे निर्माण झाली की आपण 200 ते 250 किलोमीटरचा प्रवास हा आपण टू व्हीलरवर आज संपन्न केलेला आहे आणि या ठिकाणी आज मुलाखतीसाठी आलेला आहात. तर मला हे विचारायचं आहे की आपल्याला जे काही संत रामपालजी महाराजांनी ज्ञान दिलेलं आहे, जो काही आपल्याला या त्रासातून त्यांनी एक आधार दिलेला आहे, एक ऊर्जा दिलेली आहे, तर आपल्या या अनुभवातून आपण आपल्यासारख्या ज्या गरजवंत आहेत, त्याचप्रमाणे जे समाज बांधव आज TV चॅनलच्या माध्यमातून आपली मुलाखत बघत आहेत, या सर्वांसाठी आपण काय संदेश द्याल?
विनंती करू शकतो की जे तत्वदर्शी संत रामपालजी महाराज हे सद्भक्ती सांगत आहे आणि त्या सद्भक्तीमुळे म्हणजे भरपूर लाभ होत आहे, जे अशक्य गोष्टी शक्य होत आहे आणि मी हे स्वतः अनुभवलेलं आहे. तर सगळं जे आपले जगत भाऊ बहिणींना विनंती आहे की तुम्ही त्या ज्ञान पहिले अवगत करा आणि पहिले समजून घ्या आणि नंतर तुम्ही त्या सद्भक्ती मार्गावर लागा. तुम्हाला जे फायदा आहे ते तुम्ही स्वतः अनुभव करतील.
सर, सर्वप्रथम जसं आपण सांगितलं की आपण एक पोलीस पेशामध्ये आहात, आपण एक पोलिसाची वर्दी बजावत आहात, तर मला हे विचारायचं आहे की दैनंदिन आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला गुन्हेगारांच्यामध्ये आपल्याला राहावं लागतात. त्याचप्रमाणे आज जर आपण समाजाची परिस्थिती बघितली तर गुन्हेगारी खूप वाढत आहेत आणि या सगळ्यांना टॅकल करता करता आपण संत रामपालजी महाराजांच्या शरणात आला आहात. तर आपण जे आपले जे सहकारी आहेत, जे आपले पोलीसमधले जे काही मित्रपरिवार आहेत, त्याचप्रमाणे जे अधिकारी आहेत, या सर्वांना आपण आपल्या अनुभवातून काय संदेश देऊ इच्छिता?
जगद्गुरू तत्वदर्शी संत रामपालजी महाराजचं जे सद्भक्तीमुळे हे सगळं जे अवगुण आहे ते आपोआप नाहीसा होते आणि त्यातून एक आपल्याला चांगला मार्ग आणि सद्भक्तीचं जे एक आपल्याला अजूनपर्यंत कोणी सांगितलं नाही ते भेटल्या कारणानं ते हे अवगुण आपोआप नाश होते. त्या कारणाने जे माझे सहकारी आहे, अधिकारी आहे, त्यांनाही विनंती आहे की तुम्ही पहिले ते ज्ञानगंगा जे एक सामान्य पुस्तक नाही आहे, ते एक महान ग्रंथ आहे आणि ते जर आपण वाचलं आणि समजून घेतलं आणि गुरुदीक्षा घेतली, जे आपल्याला मानव जीवन प्राप्त झालेले मोक्षकरिता ते मोक्ष मार्ग आपल्याला मिळणार आहे.
सर, आपल्या या मुलाखतीतून जर एखाद्या पोलीस बांधवाला असं जाणवलं की आपण सुद्धा संत रामपालजी महाराजांच्या शरणात यायला काही हरकत नाही, त्याचप्रमाणे जो जनसमुदाय आज आपल्या TV चॅनलच्या माध्यमातून आपल्याला बघत आहेत त्यांनासुद्धा असं जर जाणवलं की आपण संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घ्यायला हवी आहे, तर ती व्यक्ती संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
आज म्हणजे भरपूर चॅनलवर जसे साधना चॅनल, श्रद्धा चॅनल, असे जे लोकशाही चॅनल, अशा भरपूरशा चॅनलवर जगद्गुरू तत्वदर्शी संत रामपालजी महाराजचे सत्संग चालू आहे. त्या सत्संग चालूच्या दरम्यान त्यात ते खाली पट्टी चालते, त्यात नंबर फ्लॅश होते. या नंबरवर आपण फोन केलं तर आपल्याला आपल्या जवळपासचे गुरुदीक्षा केंद्राचे नंबर दिले जाते आणि आपण त्याच्या माध्यमातून गुरुदीक्षा घेऊ शकता.
सर, या गुरुदीक्षेसाठी त्या साधकाला किती पैसे मोजावे लागतात?
सर, गुरुदीक्षेसाठी एकही पैसा मोजावा लागत नाही. सगळं निशुल्क आहे, एकदम फ्रीमध्ये आहे. लागन तर आपण गुरुदीक्षा घेतल्यावर आपल्याला जे सामग्रीमध्ये जसं अमृतजल, रक्षासूत्र, प्रसाद, भक्तिबोधे पुस्तक आणि जगद्गुरू तत्वदर्शी संत रामपालजी महाराजचा फोटो हे निशुल्क दिले जाते.
धन्यवाद.
सत साहेबजी.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030303951, 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagadgururampalji.org वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030303951 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.